सुंदर दिसते.
दुसरा दुसरा व्हिडिओ आहे.
एकदा त्यांच्याकडेच पाठवायचंय. मला इतकं समाधान होतंय की माझी राईट चॉईस होती.
आणि
शंभर रुपयाच्या साडीत दोन ड्रेस.
गळा ते बाकी तुम्ही फिटिंग ठीक आहे, पण गळा परफेक्ट बसणं, शोल्डर परफेक्ट बसणं आणि कमरेच्या इथलं आणि त्याच्यामध्ये
मी जेव्हा हे ड्रेस कधी घालून जाईन ना हॉस्पिटलला, हॉस्पिटलमध्ये सगळ्यांना माहितीये की मी कुरिअर केलंय पालघरला.
हा, माझ्याकडे नका बघू, आज प्रत्यक्ष नजर लागेल. खूप छान झाले ड्रेस.
मला पण मला मला इतकं
म्हणजे झाल्यानंतर आहे, कारण ती किती वाजता येते बोललेली, दहा.
मला पण त्याचा एक दिवस घालायला हा ड्रेस.
नक्की नक्की तुमचा नंबर द्या मला.
आणि हा दुसरा आणि किती विथ ब्लाऊज होता की विदाउट ब्लाऊज होता हा?
जाम भारी दिसतोय, मला खरंच खूप आवडलाय.
ब्लाऊज शिवलेच नव्हते.
तिचं करत नाहीये, पण सगळ्यांची इच्छा ना की परफेक्ट दिसायला लागले माऊली सारखी, ती स्वतःच खुश आहे.
हा, बरोबर. हा.
आता जाऊन ती घरी काय करेल माहिती नाही. ऍक्च्युली वेळ राहिला असताना ह्याच्याकडे जेवायला गेले असते मी, त्याला पण भेटेल. पण ह्या क्वालिटीचं, ह्या फिटिंगचं तुम्हाला दीड हजार.